नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जाणू शकता की इथे तुम्हाला गेट दिसत असेल, इथे तुम्हाला दिसत असेल की श्री गुरुदेव नवयुग दुर्गा उत्सव मंडळ रत्नापूरमधील हा मित्रांनो गेट आहे. आता इथे जर कित्येक वर्षापासून म्हणजे दुर्गा उत्सव साजरा करण्याची मित्रांनो परंपरा आहे. तर तुम्ही बघू शकता की इथे जे आता जे लोक आहेत ते येण्या जाणं म्हणजे सुरुवात आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण की इथे दुर्गा उत्सव निमित्त म्हणजे Sevagram medical college, Sevagram Lions club Chandrapur तथा यांच्या संयुक्त विद्यमाने इथं मित्रांनो भव्य विनामूल्य मोतीबिंदू तपासणी शिबिर व शस्त्रक्रिया शिबिराचे पण आयोजन या दुर्गा उत्सव मंडळाद्वारे केले जाते. तर आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया की कशा पद्धतीने मित्रांनो तेथील दुर्गा उत्सव आहे आणि कशासाठी इथं देखावा केला, हे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सर्वांना शेअर करा. धन्यवाद. तर मित्रांनो, आता आपण संपूर्ण इथं जाणून घेऊया की कशा पद्धतीने इथे दुर्गा उत्सवचं सीन आहे. तर या माझ्यासोबत आता आपण संपूर्ण इथून जाणून घेऊया की कशा पद्धतीने मित्रांनो इथे बनवले. तर आपण आता अंदरील म्हणजे संपूर्ण भाग जाणून घेऊया. आता इथे मित्रांनो जे हे आहेत दर्शनार्थी आहेत त्यांना जाण्यासाठी ते म्हणजे तयार केलेला आहे तर रस्ता वगैरे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण जाणून घेऊया.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की इथे संपूर्ण म्हणजे चढण्यासाठी तुम्हाला पायऱ्या वगैरे दिसत असतील. तर इथे आहे मित्रांनो, इथून पायऱ्या वगैरे तुम्हाला दिसत आहेत. हा, तर आपण आता इकडे म्हणजे जाणून घेऊया की कशा पद्धतीने मित्रांनो इथे हे बनवलेलं आहे. तर मित्रांनो, प्रॉपर तुम्हाला इथे दिसत असेल म्हणजे संपूर्ण जसं केदारनाथला जिथं मंदिर आहे तसं संपूर्ण इथे तुम्हाला प्रॉपरली मित्रांनो तुम्हाला दिसत आहे. तर बघू शकता, तर असे पूर्ण म्हणजे योग्य पद्धतीने इथे तुम्हाला गुफा वगैरे केलेली मित्रांनो तुम्हाला दिसत आहे. बघा, आपण इथं म्हणजे हात नाही लावला, डेकोरेशन वगैरे केलं आहे प्रॉपर. तर हे संपूर्ण म्हणजे जसं तिथं आहे पूर्ण प्रॉपर म्हणजे त्या पद्धतीने मित्रांनो इथे केलेला तुम्हाला दिसत आहे. तर तुम्ही वरती पण बघू शकता की पूर्ण म्हणजे प्रॉपर इथं तुम्हाला केलेला तुम्हाला दिसत आहे. तर संपूर्ण आपण आता जाणून घेऊया आपण तिथून गेल्यानंतर. तर बघा मित्रांनो, इथे ज्या वरती दाखव, इथे जो त्रिशूल आहे संपूर्ण एकदम जबरदस्त पद्धतीने सजवलेला आहे. तर संपूर्ण आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता आपण इथे संपूर्ण माहिती पाहिली. आता आपण इथे वरती जाऊन बघूया की वरती कशा पद्धतीने मित्रांनो इथे केलेलं आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे इथे आता आम्ही गुफेमध्ये चाललेलो आहोत. तर आता इथं म्हणजे प्रॉपर तुम्हाला एकदम जबरदस्त डेकोरेशन केलेलं आहे. आता या गुफेमधून आता जावे लागेल मित्रांनो. बघू शकता आपण या गुफेमधून आता इथं जात आहोत. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे केलेलं असते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने इथं केदारनाथ येथील संपूर्ण देखावा तुम्हाला दिसत आहे. हे इथं तुम्हाला दिसत असेल, इथं भिंत वगैरे मित्रांनो अशी बनवली आहे प्रॉपर पद्धतीने. तर आता आम्ही आलेलो आहोत इथं, बघू शकता इथं आता आम्ही आलेलो आहोत या मंदिरामध्ये. अशा पद्धतीने मित्रांनो इथे पूर्ण प्रॉपर योग्य पद्धतीने मित्रांनो इथं केलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे नंदी महाराज पण तुम्हाला दिसत असतील. आणि म्हणजे डेकोरेशन जो आहे, डेकोरेशन प्रॉपर पद्धतीने मित्रांनो इथे केलेलं आहे. ते तुम्ही बघू शकता. इथे आम्ही हात लावणार नाही, पण प्रॉपर योग्य रीतीने आहे. वरती दाखव आपण, वरती पण पूर्ण प्रॉपर जसं योग्य रीतीने तिथं मंदिराचा देखावा आहे त्या देखावाप्रमाणे पूर्ण योग्य रीतीने इथे केलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो रत्नापूर येथे श्री गुरुदेव दुर्गा नवयुवक उत्सवाच्या मंडळाने एकदम जबरदस्त केलं आहे. इथे तुम्हाला दिसत असेल मित्रांनो, इथे तुम्हाला शिवलिंग दिसत आहे. तर एकदम म्हणजे पूर्ण प्रॉपर इथे तुळशीचं झाड वगैरे, इथं दिवा वगैरे जळत आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो इथे देखावा केलेला आहे. तर संपूर्ण बघू शकता की डेकोरेशन वगैरे प्रॉपर आहे.
तर मित्रांनो, बघू शकता की तुम्ही हा इथं संपूर्ण म्हणजे मंदिर मित्रांनो बघितलात. आता इथे आपण जाऊया की इथे पूर्ण कशा पद्धतीने इथे आता देखावा केलेला आहे. तर कॅमेरामॅन माझ्यासोबत आहेत आता. तर अशा पद्धतीने मित्रांनो बघू शकता की प्रॉपर योग्य पद्धतीने इथं देखावा वगैरे केला आहे. इथं लाईट वगैरे लावले आहेत, म्हणजे एकदम सजून चांगलं दिसते. बघू शकता या माझ्यासोबत. इथे पायऱ्या वगैरे म्हणजे उतरण्यासाठी केल्या आहेत आणि स्वच्छता वगैरे प्रॉपरली क्लिअर आहे बघा. तर अशा पद्धतीने दरवर्षी इथे जो दुर्गा उत्सव आहे तो साजरा करण्यात येत असतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो बघा, तर आम्ही आलेलो आहोत आता. आता इथे आपण खाली उतरून राहिलो, पायऱ्या इथे तुम्हाला दिसत आहेत. तर अशा पद्धतीने संपूर्ण म्हणजे सीन आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता की इथून तुम्हाला दिसत असेल माझ्या मागे म्हणजे प्रॉपरली इथं आता जो दुर्गा मातेचं मंदिर आहे, तर इथं प्रॉपरली तुम्हाला दिसत आहे मित्रांनो, योग्य रीतीने इथे म्हणजे सजावट देखील केलेली आहे. तुम्ही बघू शकता की इथे म्हणजे प्रॉपरली एकदम जबरदस्त पद्धतीने इथे सजावट वगैरे केलेली आहे. तर आपण तर मित्रांनो, माझ्यासोबत आहे या आता दुर्गा मातेची पुजारी उपस्थित आहेत. त्यांची आपण माहिती जाणून घेऊया. पहिल्या वर्षापासून. तुमचं नाव सांगा, नाव.
पुरुषोत्तम सीताराम गाणे, रत्नापूर.
कधीपासून इथे सेवा देतात मग?
आमचा मंडळ ओपन झाला त्या वर्षापासून आम्ही सेवा देत आहोत. आता आमचा 21वा वर्ष आहे.
हा, 21वा वर्ष.
हो.
तर म्हणजे काय काय सेवा करत असता?
झाडझूड करणे, देवीची फूल बेलफूल उचलणे, सहकार्य करणे आमच्या अध्यक्षाला, पूजा करणे देवाची, देवीची.
दिवा वात आहे, त्याचा तेल वात सगळ्या गोष्टी आमच्या मार्फत, उदबत्ती, कापूर, ओट्या भरलेल्या उचलणे हा आमचा नितनेम आहे.
इथे म्हणजे जो देखावा बनवला आहे संपूर्ण, हा देखावा कशाचा आहे?
केदारनाथ आपला, हा केदारनाथ.
म्हणजे इथं मंदिर वगैरे पूर्ण शिवलिंग वगैरे.
नंदी बैल ठेवला आहे आमच्या गहाणे परिवाराचा. हरवर्षी पोळ्याच्या दिवशी त्याची मिरवणूक निघते गावातून. तो नंदी आपला देखावा ठेवला आहे तिथं.
म्हणजे नियोजन कसे करत असता, एवढा मोठा कार्यक्रम होत असते?
आमचे 350-400 लोकांचा सदस्यगण आहे. आमची लोकवर्गणीतून आमचा हा नियोजन होते.
दरवर्षीच म्हणजे?
हो, हरवर्षी हरवर्षी.
म्हणजे दरवर्षी म्हणजे वेगवेगळे सीन असते?
हो, अलग अलग. रक्तदान शिबिर, चष्म्याचा शिबिर, हर वस्ती यांना वस्त्रदान.
हो, हो. म्हणजे जे गरजू लोक आहेत त्यांना आणि गरीब लोकांना म्हणजे हे भव्य मोतीबिंदू शिबिर वगैरे, म्हणजे जे संपूर्ण म्हणजे तुम्ही मदतीचं जे
हा हा गरजू लोकांना. हा, मोतीबिंदू शिबिर. हा, पूर्ण मदतीचा रक्तदान शिबिर, महाप्रसाद, देवीला दान झालेला आपला सुवर्णदान नाही का जी सुवर्णदान, त्याच्यानंतर मग मातेचं विसर्जन पहाटे.
तर एक अनुभव काय सांगाल तुमचं संपूर्ण?
समुदायाचा आम्ही जसे गुरुदेव सेवा मंडळाचे सदस्य आहोत किंवा गुरुदेव सेवा मंडळाला रोज प्रार्थना जातो, तर येथे आमच्या या देवीच्या ठाण्यामध्ये रोज सामुदायिक प्रार्थना 6:30ला सुरू होत आहे. प्रार्थना झाल्यानंतर देवीची आरती होते. नित्यनेम कार्यक्रम आहे.
म्हणजे तुमच्या म्हणजे किती सदस्य आहेत एकूण?
350 ते 400 सदस्य आहेत.
म्हणजे पूर्ण मीटिंग वगैरे करत असता कार्यक्रम?
हो, मीटिंग आमची पहिले 9 लोकांची मीटिंग होते मेन, त्याच्यानंतर मग सदस्याची मीटिंग बोलवून कळवतात.
तर तुम्हाला एवढं मोठं सेवेचं भाग्य मिळालं, याबद्दल काय सांगाल?
आम्ही देवीची रातभर आम्ही येथे जागरण करतो, आम्हाला काही जाणवत नाही, देवीची कृपा आमच्यावर आहे.
आणखी काय सांगाल तुम्ही?
आता काय बा, आता लोक आमच्या दर्शनाला येतात, आमचा कौतुक करतात का गुरुदेव सेवा मंडळ खरोखर सेवेसाठी उपलब्ध आहे बा. त्या एका पोलीस स्टाफ नाही राहील तर ते हिच्या टोप्यात गुरुदेवाची भोगी टोपी राहिली तर बिलकुल लोक शांततेनं दर्शन घेते ना. देवीच्या गाभाऱ्यामध्ये आम्ही कशा प्रकारची विटंबना करत नाही.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की इथले जे पुजारी होते त्यांची आपण मुलाखत जाणून घेतली. तर अशा पद्धतीने
आमचे जे सहकारी आहेत, आमचे जे मेन अध्यक्ष, त्यांचा आम्हाला प्रतिसाद आहे किंवा ते लोकवर्गणीतून बरोबर आमचा सहकार्य करते ना. आमचा जो लेखा हिशोब आहे, जे आमचा कोजागिरी उत्सव होते त्या दिवशी जमा खर्च पूर्ण आमचा हिशोब होते कोजागिरीच्या दिवशी. आणि आमचा जो विसर्जन आहे, आम्ही फटाके न उडवता गोरगरिबाला वस्त्रदान करतो. फटाके आजपर्यंत आमचा विसर्जन आहे 21 वर्ष देवीचा, तर आम्ही फटाके कधीच नाही उडवत.
म्हणजे गरीब लोकांना जे
गरीब लोकांना वस्त्रदान करतो न. हर वर्षी आमचा डोळ्याचा शिबिर होते, डोळ्याचा शिबिर, रक्तदान शिबिर न. लहान मुलाईले चालना मिळाली पाहिजे म्हणून वक्तृत्व स्पर्धा, लेखा लिबन, सगळ्यात जे काही महात्मे आहेत त्यांची माहिती ते ऐकून घेतो आम्ही. या पद्धतीचे कार्यक्रम होतात.
हो. तर मित्रांनो बघू शकता इथे संपूर्ण आपल्याला माहिती सांगितली. हा 21वा वर्ष आहे.
हा एक
हा 21वा वर्ष आहे मित्रांनो. म्हणजे प्रॉपर इथं संपूर्ण काम योग्य रीतीने म्हणजे सहकार्याने सर्व गाव.
ना जो हा सभागृह झाला, आमच्या गहाणे परिवारांना दान जागा दिल्या ना सभागृहासाठी. हा सभागृह आहे, सभागृहामध्ये हरवर्षी 25 ते 30 लग्न लागतात गोरगरिबाईचे. तर त्याही पण जास्त आम्ही पैसे नाही घेत, बस 700-800 हजार रुपये घेतो लाईन खर्च म्हणून. समोर एका साईडला लायब्ररी आहे. आता येतं पुन्हा स्टाईल फिट होणार आहे, म्हणजे खासदार निधीतून स्टाईल येऊन आहे, पण आता उत्सव चालू झाला तर राहिली लावायची. या प्रकारचे आमचे कार्यक्रम होते त्या मंडळात.
तर मित्रांनो हो.
हा जो ओटीवरला जो महाप्रसाद येते, राष्ट्रसंतांची पुण्यतिथी होते, तर तिथं आम्ही हा अन्नदान वाढतो पूर्ण गावाला महाप्रसाद बनवून. आता देवीचे तर महाप्रसाद होतेच, पण ओटीवरले जे चावल उरलेले आहेत ते आम्ही कोणाला देत नाही ना. हर हर ते वार नारळ आहे ते 2-4 पोते ते प्रसादीमध्ये आम्ही रोज प्रसादीला वाटतो नारळा फोडून. ना हे जे आमची पूजा मांडलं नाही, चंद्रशेखर उमाजी शेंडे या महाराजाची हे ओटीची पूजा आहे. अखंड ज्योत होमयज्ञ झाला, चंद्रशेखर महाराजांनाच होमयज्ञ करून दिला, चंद्रशेखरजी शेंडे
होमयज्ञ आज.
होमयज्ञ. ना हा जे डेकोरेट जो आहे हा नागपूरवाले जे त्याचं नाव माहीत नाही मला, पण ते वटेश्वर साहेबाचं त्यांना डेकोरेट केले, तिथे आम्ही बघितलं त्याची सीन, तर आम्हालाही द्यावा तर 10 लाखाचा हा डेकोरेट त्यांचा बनवणं 10 लाख रुपयात. ना जे बाहेरची जे लाईटिंग आहे चक्रधर सावंत सर्विस
म्हणजे हर वर्षीच राहत.
हर वर्षी ज्याचा आमचा मंडळ ओपन झाला तेपासून चक्रधर सावंत सर्व्हिस आम्हाला साथ देत आहे.
हो.
जो आता हा गरबा झाला, आमचे रामचंद्रजी गहाणे यांची जागा आहे.
हो. हो.
हा जो मंदिर आहे बनला तर त्यांना दान दिले आमच्या सांस्कृतिक सभागृह म्हणून मंदिरासाठी.
मंदिरासाठी. रत्नापूर मधील.
हा पहिलाच वर्ष म्हणून नाही आहे, आम्ही जो मंडळ आमचा ओपन झाला तेपासून आम्ही सेवा देत आहोत.
हो. पहिलेपासून.
पहिल्यापासून सुरुवातीपासून मंडळ ओपन झाला त्याचा.
हो.
अगोदर आमच्याकडे शारदा मंडळ होता, शारदेला बरोबर साथ नव्हती भेटत महिलाची. तर येतो आमचे रमाकांतजी लोधे आमचे मित्र, एका मोहल्यातले माणसा त्यानं म्हणले का बाबू हा मोहल्ला जुना आहे, तर आपण येथे एक दुर्गा मांडू बा. तर हर वर्षी आम्ही दुर्गेच्या पोरापोरा जमलून येतो चौकात ना. पहिल्या वर्षी जो आता समोर आता जे तिकीट विक्री होती ते तर मांडून पहिल्या वर्षी ना, नंतर मग इकडे साईडला समोर जो आता चप्पल शहर आहे त्या ठिकाणी मांडलो ना. आता सभागृह झालं तर सभागृहामध्ये मांडलं. या प्रकारचे आमचे कार्यक्रम होतात.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
श्री गुरुदेव धार्मिक विचारात आहे आमचा. आम्ही कशा प्रकारची विटंबना करणार नाही. का सेवक आला आपला दर्शन आला तर आम्ही सेल्फी काढू देणार नाही. मोठा दरोगा येईल तरी त्याला आम्ही बागवतून भगव्या टोपीमुळे त्याला नमा लागल. या प्रकारचे आमचे कार्यक्रम होतात.
उपस्थित आहेत इथले सेवक. परिचय द्या तुमचा.
माझं पूर्ण नाव गोपाल राजाराम झोडे, मी रत्नापूरचा आहे आणि इथे 21 वर्षे झाले मी पुजारी म्हणून सेवा देत आहे.
आता काय सांगाल तुमच्या दुर्गा उत्सवाबद्दल?
माझं एकच सांगणं राहील की आपण आपल्या गावामध्ये मंडळी खूप असतील, पण मंडळ स्थापन करून त्या मंडळामार्फत जनसेवा हीच ईश्वर सेवा ही भावना ठेवून कार्य करावं. आमच्या मंडळाने जो उपक्रम राबविलेला आहे, जसे की रक्तदान शिबिर, मोतीबिंदू शिबिर, छोट्या मुलांना व्यासपीठ उपलब्ध व्हावं याच्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम म्हणा किंवा नृत्य झंकार यासारखे जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, हे छोट्या मुलांच्या अंगी असलेले सुप्त गुण निदर्शनास यावे यासाठी मंडळ अशा कार्यक्रमाचे आयोजन करीत आहे.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता आम्ही देवीच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर आपण संपूर्ण इथं आता माहिती जाणून घेऊया. तर आपण आता देवीचं मित्रांनो इथे दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, आता बघू शकता आपण संपूर्ण इथे दर्शन बघितलं आणि इथं मित्रांनो तुम्हाला दिसत असेल, मित्रांनो हे तुम्हाला इथे दिसत असेल मूर्ती एकदम जबरदस्त पद्धतीने इथं बनवलेली आहे. तर आपण आता संपूर्ण म्हणजे इथं जाणून घेतली माहिती कशा पद्धतीने मित्रांनो इथे दुर्गा उत्सव असतो. तर बघा, तर अशा पद्धतीने मित्रांनो इथे गुफा इथे बनवले आहे, संपूर्ण प्रॉपर योग्य रीतीने इथे बनवले. बघू शकता माझ्या मागे म्हणजे कलर वगैरे इथे दिलेला आहे, म्हणजे जबरदस्त मित्रांनो इथे बनवलं आहे. तर नवयुग श्री गुरुदेव नायक दुर्गा उत्सव मंडळ रत्नापूर म्हणजे दरवर्षी अशी नवनवीन जे सीन आहेत ते इथं राबवत येत असते. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की इथे तुम्हाला प्रॉपरली सीन वगैरे दिसत आहे. आपण संपूर्ण अंदरील जो आहे, अंदरील देखावा आहे तो आपण जाणून घेता की कशा पद्धतीने इथे केलेला आहे. तर अशा पद्धतीने श्री गुरुदेव नवयुग दुर्गा उत्सव मंडळ रत्नापूरच्या वतीने दरवर्षी ते नवनवीन सीन मित्रांनो इथे दाखवण्यात येत असतात. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तिथे संपूर्ण माहिती जाणून घेतली की कशा पद्धतीने इथे जो देखावा मित्रांनो केलेला आहे, हे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. तर दरवर्षी मित्रांनो इथे नवनवीन सीन दाखवण्यात येत असतात. तर मित्रांनो माझ्यासोबत आता उपस्थित आहे तिथून खूप दुरून आलेले भक्त मंडळी, म्हणजे दरवर्षी इथं म्हणतात की ते येत असतात इथं दुर्गा उत्सव जो बघायला, बरोबर आहे? परिचय सांगा, नाव सांगा.
भरत आत्माराम धोडे, राहणार मोठेगाव, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर.
काय सांगाल तुम्ही दुर्गा उत्सवबद्दल? दरवर्षी इथे तुम्ही बघण्यासाठी येत असता, काय आहे तुमचा अनुभव?
अनुभव म्हणजे दरवर्षी येते आणि भाविक भक्ताचे पायागुण घेणे, आपल्या मनात श्रद्धा आस्था ठेवणे आणि आपला आशीर्वाद म्हणून येत जाणे दरवर्षी.
तर यावर्षी या सीन विषयी काय सांगाल?
यावर्षी हे सीन केदारनाथ याचे बनवले आहे, त्यामुळे भाविक भक्तांनी भरपूर आस्वाद घेतला, येत गेले, गेले आले, अनुभव घेतले. जसे लोक केदारनाथला जायचे तसे आता या रत्नापूरला देखील येत आले.
म्हणजे केदारनाथचं दर्शन ते इथं पण
हो हो, जिथं जिथे गरीब माणसं जाऊ शकत नाही तिथं श्रद्धेमुळे आशीर्वाद घेण्यासाठी येतात जवळपास.
कशा पद्धतीने सजावट केली आहे?
एक सुंदर प्रकार सजावट केली आहे, एक नंबर, जसे केदारनाथचे सीन असल्या प्रकारे.
जसा देखावा वर्षगुण एक.
तर मित्रांनो, आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली की आपल्यासोबत इथे जे उपस्थित आहेत, म्हणजे दरवर्षी इथे बघण्यासाठी येत असतात. तर माझ्यासोबत आहेत इथं आता दुर्गा उत्सव बघायला आलेले मंडळी. परिचय द्या, नाव सांगा. नाव.
नाव शिवशंकर टिकले.
तुमचं नाव सांगा.
मी चंद्रशेखर गायकवाड, राहणार जामसाळा.
म्हणजे जामसाड्यावरून आहे तुम्ही?
हो.
किती दूर आहे इथून?
इथून 15-20 किलोमीटर आहे.
एवढ्या रात्री कशाने आल्या मग?
टू व्हीलरने. हो.
तर काय आहे इथलं सीन, म्हणजे कसं वाटली देखावा?
बघायचे आहो अजून. हो.
तुमचा परिचय द्या.
मी प्रणय मनोहर चौधरी, जामसाळा नवीन.
तुमचं नाव सांगा.
संदीप दादाजी रंधे, जामताळा.
काय सांगाल दुर्गा उत्सवबद्दल?
काय सांगणार आता.
तुमचा परिचय द्या.
माझे नाव प्रणय टालेकर आहे. मी राहणार जामताळा नवीन.
तर कसा वाटला दुर्गा उत्सव इथं बघायला आले?
बढिया वाटला.
तर मित्रांनो, आपण जाणून घेतले की इथे जे दुर्गा उत्सव म्हणजे बघण्यासाठी आलेले आहेत मंडळी, त्यांची आपण माहिती जाणून घेतली. धन्यवाद. तर माझ्यासोबत आता उपस्थित आहे इथे जे दुर्गा उत्सव बघण्यासाठी आलेली मंडळी. नाव सांगा तुमचं.
अमित खोब्रागडे.
कुठून आले आहात?
कन्नाडगाववरून आलो आम्ही.
दरवर्षी येत असता का मग?
हा, दरवर्षीच येतो आम्ही.
कसं वाटते दुर्गा उत्सव?
चांगलं आहे. इथलं दुर्गोत्सव बहुत माहोलचे राहते. डान्स कॉम्पिटिशन राहतात, दुर्गाच्या हे मंदिर बनवलं राहते, सर्व गोष्टी चांगल्या राहतात इथल्या. काही झगडा भांडण होत नाही, तेवढ्या शांततेने पार पडते.
कोणकोणत्या गावाला जात असता बघायला मग?
मी प्रॉपर वडसाला तर माझी ड्युटी आहे सरकारी दवाखान्यात. आम्ही डायलिसिस सेंटरमध्ये. मी आरमोरी, ब्रह्मपुरी या तीन ठिकाणी जात असतो दरवर्षी.
तर इथचा सीन कसा वाटला मग?
इथला सीन यावर्षी बहुत चांगला वाटला.
म्हणजे कशाचा बनवलेला आहे?
महादेवाचा बनवलेला आहे. महादेवाचं मंदिर बनवलेलं आहे यावर्षी.
हा, म्हणजे केदारनाथचा इथे सीन बनवलेला.
हा, केदारनाथचं सीन बनवले आहे इथं.
हा. तुमचा परिचय द्या.
माझं नाव रजत दिवाकर ओरडवार.
काय सांगाल तुम्ही दुर्गा उत्सवबद्दल?
काय नाही, छान, दरवर्षीप्रमाणे छानच आहे इथलं. यावर्षीचा पण छानच आहे यावर्षीचा पण.
म्हणजे कोणत्या गावून आल्यात?
आम्ही कन्नाडगाव.
एकाच गावावरून आलेला. तर मित्रांनो, आपण जाणून घेतली या व्हिडिओच्या माध्यमातून जे कन्नाडगाव जे इथं जे बघण्यासाठी आले दुर्गा उत्सव, त्यांची आपण माहिती जाणून घेतली.